घरात एकसारखा आवाज आला पाहिजे, लेट होऊ नका. लेट झाला तरी तुम्हाला मी आउट करणार. ओके, भाव असला तरी चालेल, सगळ्याच बहिणी पुढे जाऊ शकत नाही. चला घरात वाचला, तिथली तिथं झुकला. चला जोरदार टाळ्या वाजवा, सगळ्या बहिणी हुशार झालेत. तुम्हाला डेमो द्यायची गरज नाही, समजलेलं आहे तुम्हाला. खेळ इतका सोपा आणि साधा आहे, चुकू नका. चला चला दारात का होत आहे असं? चप्पल आहे का नाही? लगेच टाकून घेतल्यास त्या माझ्या डोक्यावर दोन लागलीच आहे का नाही? आणि शिवाय म्हणतात की आम्ही चिडत नाही, पण महिला लय चिडतात. माझा रोजचा अनुभव आहे. आणि भाव म्हणल्यावर तर लय चिडतात. म्हणणार ह्यो काय करतोय, आहे का नाही? चिडायचं नाही. तुम्ही सगळे हंपायरे पंच आहात. ओके, कोणी आऊट झालं तर तुम्ही सांगायचं हे हे म्हणजे तुमच्यातली त्यांचं भांडण लावाय मी आलो नाही, पण ऐकायचं, पंचांचं ऐकावं लागतं. चलो दारात, घरात, दारात, घरात. आता तुम्ही आऊट किती आहे? आओ, सगळं गाव दारात गेलं तुम्ही घरातच होय. मला लबाड ठरवलं का नाही? इथली तर खोटं मला ठरवलं का नाही? नाही, मी मार देईन म्हणतात. ताई चिडला तर दाजींची शपथ आहे, काही घडू शकत. चिडला तर मी घडू काही शकत नाही, दाजी उपाशी राहणार तुम्ही इकडे आल्यामुळं. चलो दारात, घरात, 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 दारात, घरात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, घरात. एक पाऊल टाकला तरी तो तुमचाच आहे बरं का, आऊट देणार. असं केलं कबड्डी सारखं. चला दारात, लेट होणार मी आउट करताई आहे का नाही? जजमेंट घेऊन पुढे येतात. टाली बजावूस बहिणा केले, शंभर रुपये पहिल्यांदा द्या त्यांना, का आउट झालं पहिल्यांदा म्हणून द्या, आहे का नाही? चला आउट. चला दारात, घरात, दारात, दारात, घरात. कबड्डी खेळायची नाही, आउट. पाय गेला ना मागं त्यांचा, आउट नाही आउट. चला चला पलीकडे साईड द्या, रिकाम्या जागा भरा. चला ताई, तुम्ही बघून बघून खेळ शिकलेला आहात, it's okay. चला दारात, घरात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात. ज्या बहिणी तासभर अशाच उड्या मारत राहतील त्या जातील पुढच्या राऊंडला. चला दारात.
अरे भाऊचा फोन येतोय.
आप गए. दार बोला तो दार में रहने का, घर में नहीं जाने का, और घर में बोला तो दार में नहीं जाने का. हा? चला दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, दारात. तुम्ही जा झाला तुझा म्हणले असत्याला हारलेली बरी. काय कमी जास्त झालं तर आमच्या ह्यांना कोण आहे, तुझा असेल पैसे कमवून, आहे का नाही? किती सुंदर दिसतात माझ्या बहिणी हसताना. तुमच्यासाठी म्हणतोय, टाळ्या वाजवा स्वतःसाठी. लय स्मार्ट आहे तुम्ही. हसल टाळ्या वाजवल तेवढं आपण सुंदर दिसतो. आता मी काळा, मी सुंदर दिसायचा काय संबंध आहे का? पण माझी आई म्हणते माझं लेकरू लय स्मार्ट आहे. चला दारात, आग वाचलं. चला घरात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात. दिल्ली एक्सप्रेस, चेन्नई एक्सप्रेस सुरू झाली. दारात. सो सॉरी. चला रिकाम्या जागा भरा. चला दारात, घरात, घरात. एक दोन तीन, एक दोन तीन. आओ गेला म्हणजे एक पाय ठेवला तरी गेला ना ताई. आउट तुम्ही. नाही नाही, साडीमुळं म्हणजे मी घातली होय तुमचीच की. I am sorry sorry. चला कसं झालं माहिती आहे का? तीन तारीख आउट झाल्या. आज तारीख किती? सात. साधारण तारीख एक ते दहा पर्यंत पेमेंट असतं दाजींचं. आणि आपण दारात कधी उभं राहतो? पगारा दिवशी. आलं का? आला ग माझा वाघ, है नाही? आणि मग आपल्याला ते गाणं आठवतं. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन मा, है नाही? साजनाची त्या दिवशी आपण वाट बघत असतो, कारण का त्या दिवशी दाजींचा पेमेंट असतं. तसं या ताई, असं मला वाटलं माझ्या दाजींचा पगार. ताई आउट झाल्या, ताईंनी घरी जाऊ नका, कारण कदाचित तुम्ही स्कूटीचे मानकरी असू शकता. ओके, चला घरात, दारात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, घरात, दारात, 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 दारात. किती हुशार झाले. जाऊ द्या सगळ्याची सगळ्या पुढच्या राऊंडला जोरदार टाळ्या वाजवा.